नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात कापूस खरेदी सुरू होताच कापसाला मिळतोय तुफान बाजारभाव. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते आणि येणाऱ्या काळामध्ये कापसाचे भाव कुठपर्यंत राहतील, तज्ज्ञाचे काय मत आहे, याची संपूर्ण काय माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे व अशाच माहिती पूर्ण होण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करायचं आहे. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घालवता आपण आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर पहा शेतकरी मित्रांनो, यंदा महाराष्ट्रात अतिवृष्टी पावसामुळे कापूस पिकाला मोठा फटका बसलाय. सततच्या पावसामुळे शेतात पाणी साचून कापसाचे झाड पूर्णपणे रोगटले आहेत. त्याचबरोबर झाडाची बोंड देखील सडण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे यंदा कापसाच्या उत्पन्नात घट होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत केंद्र सरकारचा हमीभाव, कापसावरील आयात शुल्क निर्णय आणि शेतकरी संघटनांच्या मागण्या पाहता कापसावर यंदा परिणाम होण्याची शक्यता आहे. चला तर मग जाणून घेऊया सध्याची परिस्थिती कशी आहे, कापसाला कुठपर्यंत भाव राहू शकतो याची संपूर्ण काय माहिती आपण पुढे पाहणार आहोत. चला तर मग पाहूयात. मित्रांनो, प्रामुख्याने कापूस पिकाचे नुकसान विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशात कापूस पिकाला अतिवृष्टी पावसाचा मोठा तडाखा बसला आहे. पाणी साचल्याने कापसाची वाढ खुंटली आहे तर फूल आणि बोंड ही नष्ट झालेत. काही ठिकाणी बोंड अळी पडल्याने शेतकऱ्याचं म्हणणं आहे यंदा कापूस उत्पन्नात लक्षणीय घट होण्याची शक्यता आहे. याचा परिणाम कापूस भावावर होऊ शकतो. भारत हा जगातील सर्वात मोठा कापूस उत्पादक देश आहे. यात महाराष्ट्राचा तब्बल पस्तीस ते सदुसष्ट टक्के एवढा वाटा आहे. राज्यात विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश हे कापसाचे प्रमुख पट्टे आहेत. जर मित्रांनो महाराष्ट्रात उत्पादन घटलं तर देशभरात कापसाचा पुरवठा कमी होऊन भाव चढ उतार होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, अशा परिस्थितीत केंद्र सरकारने यंदा म्हणजेच दोन हजार पंचवीस सव्वीसच्या हंगामात कापसावरील हमीभाव वाढवला आहे. यंदा मध्यम स्टेबल कापसाला सात हजार सातशे दहा रुपये प्रति क्विंटल तर लांब स्टेबल कापसाला आठ हजार एकशे दहा प्रति क्विंटल असा दर देण्याचा जाहीर केला आहे. पण अतिवृष्टीमुळे उत्पादन घटण्याची शक्यता असल्याने शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा जास्त दर मिळण्याची शक्यता आहे, पण भाव वाढण्याची शक्यता आहे. चला तर मित्रांनो पाहूयात, अतिवृष्टीमुळे जर कापूस उत्पादन घटलं तर देशांतर्गत पुरवठ्यावर परिणाम होऊन भाव वाढण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा चांगला दर मिळण्याची आशा आहे. पण शेतकरी मित्रांनो, अशा परिस्थितीत केंद्र सरकारचं धोरण आणि बाजारातील मागणी पुरवठ्याचे गणित महत्त्वाचं ठरणार आहे. शेतकऱ्याचा निर्णय आगामी काही दिवसात कापूस भाव ठरणार आहे. असे असले तरी सध्याची परिस्थिती पाहता कापसाचे भाव पूर्णपणे वाढण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, असं होतं महत्त्वपूर्ण अशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कापसाचे दररोजचे दररोज भाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.